ज्ञानेश्वरांचा अजूनही येतो स्वर, ओ अजूनही येतो स्वर. एकची तो ईश्वर साऱ्यांचा, एकची तो ईश्वर या साऱ्यांचा, एकची तो ईश्वर. जनसेवेचे व्रत खंडित, समतेचा ध्वज फडकावीत.
आवाज वाढव परा.
मना मनातून निर्माण केले, मना मनातून निर्माण केले भक्तीचे पाझर, ओ भक्तीचे पाझर. एकची तो ईश्वर साऱ्यांचा, एकची तो ईश्वर या साऱ्यांचा, एकची तो ईश्वर.
एकची तो ईश्वर.
उलट्या नामे तरला वाल्या, उलट्या नामे तरला वाल्या, धन्य प्रभूचे नाम, धन्य प्रभूचे नाम. म्हणा श्रीराम श्रीराम जय जय राम, म्हणा श्रीराम श्रीराम जय जय राम, म्हणा श्रीराम श्रीराम जय जय राम. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, आकाश पांघरावे, ताऱ्याकडे पहावे, ताऱ्याकडे पहावे, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
या झोपडीत.
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
झाला. अरे.